जाग यावं हो सरकारला, त्या जाग यावं हो सरकारला. आणि दादांना आरक्षण मिळावं, दादांना आरक्षण मिळावं, दादांना.
जीतेंगे! मनोज दादा, तुम आगे बढ़ो. अरे, कोण म्हणतो देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की! मनोज दादा, तुम आगे बढ़ो. अरे, आता कुठे जायचं? अरे, आता कुठे जायचं? छत्रपती शिवाजी महाराज की! मनोज दादा, तुम आगे बढ़ो. सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत 27 ऑगस्टला 6च्या 6 कोटी मराठे हे मुंबईला जाणार आहे आणि प्रत्येक गावागावात, तालुक्यात तालुक्यात, वाड्या वस्त्यांवर खतरनाक असं नियोजन चालू आहे. आपण सध्या पुण्यात आहोत आणि आपण बघू शकतोय, पुणे तिथं काय उणे आपण जे म्हणतो त्या पद्धतीचा प्रत्यय या ठिकाणी. जसं म्हणलं जातं, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये कोणाशी कोणाला काही घेणं देणं नसतं, पण जेव्हा जातीवर वेळ येते, अस्तित्वावर वेळ येते, सगळे कामं बाजूला सोडून संघर्ष होता म्हणून मनोज जरांगे पाटलाच्या माग या पुण्यानं दाखवून दिलेलं आहे. मागच्या वर्षी जेव्हा आम्ही मुंबईला चाललो होतो, याच पुण्यातून, वाघोलीतून जेव्हा मनोजदादा सकाळी 8ला निघले होते, तर अवघं 30 किलोमीटर पार करण्यासाठी दुसऱ्या दिवशीचे सकाळी 5 वाजले होते अक्का. आणि या ठिकाणी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार लोक मनोजदादाच्या स्वागतासाठी होते. तशाच पद्धतीचं नियोजन पुन्हा पुण्याला केलेले आहे. पण त्या आम्ही या सरकारला सुबुद्धी यावं म्हणून जुन्या काळामध्ये, आमच्या बापदाद्याच्या काळामध्ये वासुदेव घरोघरी रामपहारी जात होता आणि काय म्हणत होता? वासुदेव आला हो, वासुदेव आला. तशा पद्धतीने या सरकारला जाग येवो म्हणून वासुदेवाचा आम्ही गारा वासुदेवाला सांगतोय की गारानं गा या सरकारला.
जाग यावं हो सरकारला, त्या जाग यावं हो सरकारला. आणि दादांना आरक्षण मिळावं, दादांना आरक्षण मिळावं, दादांना. अव सर्व पाठीशी राहावं दादा जरांगे पाटलाच्या पाठीमांग. आणि 29 तारखेला सरकारचे हे भवाया खाली पडावं. वासुदेव हे गातो गाणं, वासुदेव गातो गाणं. आणि जरांगे दादा पाटलाच्या पाठीपाशी राहत सरकार. वासुदेव आला, वासुदेव आला.
वासुदेव आला हो, वासुदेव आला.
रामाच्या पारी हरिराम बोला.
वासुदेव आला हो,
हरिराम अव वासुदेव गातो गाणं राम रामाच्या पाराला, ओ राम रामाच्या पाराला. एक मराठा, एक मराठा, अरे कोण म्हणत मिळणार नाही?
लाख मराठा, लाख मराठा. अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणत मिळणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
एक मराठा, एक मराठा, रामकृष्ण हरी वासुदेव.
लाख मराठा, लाख मराठा. हे अशा पद्धतीने सरकारला सुबुद्धी यावे आणि मनोज दादांच्या ज्या मागण्या आहे येत्या 27 ऑगस्टच्या अगोदर मान्य करा. आज मनोज दादाची बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये बैठक आहे आणि ती इशारा बैठक आहे. अशीच इशारा बैठक अगोदर ज्या